नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि आज आपण शिकणार आहोत त्रिकोणी संख्या. ठीक आहे, आता त्रिकोणी संख्या कसा काढायची, त्रिकोणी संख्या म्हणजे काय आपण इथे बघणार आहोत आणि त्रिकोणी संख्याचा पाया काय असतो, त्रिकोणी संख्या कशी काढल्या जातात ते सर्व काही आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवातीला त्रिकोणी संख्या जाणून घ्या. त्रिकोणी संख्या म्हणजे दोन क्रमवार संख्येचा गुणाकार भागिले 2 म्हणजे तुम्हाला मिळते त्रिकोणी संख्या. काय मिळते? त्रिकोणी संख्या. ठीक आहे, दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार भागिले 2 करायचं आणि येणारं उत्तर जे मिळेल ते तुम्हाला मिळेल त्रिकोणी संख्या. तर बघा, दोन क्रमवार संख्येचा गुणाकार भागिले 2 जर आपण करतो तर आपल्याला त्रिकोणी संख्या मिळेल. जसं मी जर म्हटलं की 5 पाया, ठीक आहे, 5 पाया असलेल्या संख्येची त्रिकोणी संख्या काढा. मग तुम्हाला काय करायचं आहे, 5 पाया आहे, 5 पाया असेल तर 5 नंतरची क्रमवार संख्या कोण, 6 गुणिले 6 भागिले 2. ठीक आहे, म्हणजे 6 पंच 30 भागिले 2 म्हणजे किती, 15. ठीक आहे, तर ही काय झाली 15 त्रिकोणी संख्या. 15 काय झाली, त्रिकोणी संख्या झाली. यामध्ये 5 काय आहे, पाया आहे. ठीक आहे, आता 5 आणि 6 मध्ये, 5 आणि 6 मध्ये 5 काय आहे, लहान आहे. मग 5ला काय म्हणायचं, पाया म्हणायचं. मग 5 पाया असलेल्या संख्येची त्रिकोणी संख्या किती रे मित्रा, 5 सक 30 भागिले 2. ठीक आहे, दोन क्रमवार संख्याचा गुणाकार, दोन क्रमवार संख्याचा गुणाकार भागिले 2 म्हणजे तुम्हाला त्रिकोणी संख्या मिळतील. ठीक आहे, समजा जर मी म्हटलं की 15 पाया असलेल्या संख्येची त्रिकोणी संख्या काढा, मग तुला काय करायचं आहे, 15 नंतर कोण येते, 16 भागिले 2, बे एक बे, बे आठी 16 आणि 15 आठ 120. ही काय झाली, त्रिकोणी संख्या झाली. ठीक आहे, तर याला म्हणतात त्रिकोणी संख्या. आता त्रिकोणी संख्येचं स्ट्रक्चर काय रे मित्रा, त्रिकोणी संख्येचं स्ट्रक्चर कसं आहे की पहिले एक डॉट, ठीक आहे, एक डॉट नंतर 2 डॉट, नंतर 1 2 3 डॉट, ठीक आहे, नंतर ही लाईन अशी वाढत चालली, ही लाईन अशी वाढत चालली, ही लाईन अशी वाढत चालली. आता 1 2 3 आहे, मधात मग पहिले 1 डॉट, नंतर 2 डॉट, नंतर 3 डॉट, नंतर 5 डॉट, म्हणजे याच्या खाली 1 डॉट येईल, याच्या खाली 1 डॉट येईल. ठीक आहे, परत आता किती आहे 5, नंतर ही लाईन अशी वाढत चालली, ही लाईन अशी वाढत चालली, ही लाईन अशी वाढत चालली. ठीक आहे, ही लाईन अशी वाढत चालली, ही लाईन अशी वाढत चालली आणि याच्या खाली 1 डॉट, याच्या खाली 1 डॉट. ठीक आहे, परत ही लाईन वाढत चालली अशा प्रकारे, ही लाईन चालली अशा प्रकारे वाढत, ही लाईन चालली, ही लाईन चालली अशा प्रकारे वाढत. ठीक आहे, ही लाईन चालली अशा प्रकारे वाढत, म्हणजे ही लाईन याच्या खाली 1 डॉट, याच्या खाली 1 डॉट, त्याच्यानंतर याच्या खाली 1 डॉट. ठीक आहे, म्हणजे पहिले 2 3, 3 नंतर 5, 5 नंतर किती 7, 7 नंतर किती 9 डॉट, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा काय बनत जाईल मित्रांनो, ट्रायंगल बनत जाईल, त्रिकोण बनत जाईल. ठीक आहे, तर पहिली संख्या त्रिकोणी संख्या 1, दुसरी त्रिकोणी संख्या 3, तिसरी त्रिकोणी संख्या 6, चौथी त्रिकोणी संख्या 10, पाचवी त्रिकोणी संख्या 15. ठीक आहे, तर या सर्व काय झाल्या, त्रिकोणी संख्या झाल्या. आता बघा, पहिली त्रिकोणी संख्या कशी, कारण की ती एकच डॉट आहे. तिसरी त्रिकोणी संख्या कशी, कारण की 1 2 आणि 3. ठीक आहे, या 3 डॉट मिळून एक ट्रायंगल तयार झाला, म्हणजे त्याला म्हणतात तिसरी त्रिकोणी संख्या. त्याच्यानंतर हा ट्रायंगल बघा, हा ट्रायंगल किती डॉटमुळे तयार झालेला आहे, 1 2 3 4 5 6, म्हणजे सहावी त्रिकोणी संख्या. त्याच्यानंतर हा डॉट सांगा किती ट्रायंगलमुळे तयार झालेला आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे चौथी ट्रायंगल, चौथी त्रिकोणी संख्या 10. त्याच्यानंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, नंतरची संख्या 15 डॉट मुळे तयार झालेली आहे, म्हणजे 15 ही नैसर्गिक त्रिकोणी संख्या आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही त्रिकोणी संख्या बनत जाईल. ठीक आहे, तुला जर कुठल्याही संख्याच्या त्रिकोणी संख्या जर काढायची असेल तर दोन क्रमवार संख्यांची गुणाकार भागिले 2 करावं लागेल. ठीक आहे, आता बघ, समजा जर मी म्हटलं की 8 पाया असलेल्या 8 पाया असलेल्या संख्येची त्रिकोणी संख्या काढा. ठीक आहे, मग तुला काय करायचं आहे, 8 गुणिले नंतरची संख्या 9 भागिले 2, बे एक बे, बे चौक 8. ठीक आहे, आणि 9 चौक 36, म्हणजे 8 पाया असणारी जी संख्या आहे त्या संख्येची त्रिकोणी संख्या किती राहील मित्रा, 36. किती राहील, 36. ठीक आहे, परत मी जर म्हटलं की 55 पाया असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या काढा. 55 पाया असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या तुला काढायची आहे. मग अतिशय सोपा आहे मित्रा, 55 गुणेला 55च्या नंतरची कोण आहे रे, 56 आहे, भागीला काय करायचं, 2 करायचं. बे न जर 56ला भाग दिला तर किती येतात, 28, आणि 55 गुणेला 28 केले असता, 55 गुणेला 28 केले असता तुला किती मिळते, 1540. 1540. तर ही 1540 ही काय झाली, त्रिकोणी संख्या झाली. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हा प्रकार पहिला बघितला. त्या प्रकार पहिल्यामध्ये आपण त्रिकोणी संख्या बघितल्या, त्रिकोणी संख्याचा सूत्र बघितलं की त्रिकोणी संख्या कशी काढावी. आता प्रकार दुसरा बघूया. तर प्रकार दुसरामध्ये बघा, एक उदाहरण दिलं आहे मी तुम्हाला, 300 ही त्रिकोणी संख्या असून त्याचा पाया शोधा. आता ऑलरेडी इथे त्रिकोणी संख्या दिली आहे तुम्हाला, त्रिकोणी संख्या दिली आहे किती, 300. याचा तुला पाया काढायचा आहे. ठीक आहे, मग पाया काढण्यासाठी तुला काय करावं लागेल बघ, आपलं सूत्र काय आहे, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या भागिले 2. ठीक आहे, एक्स गुणिला वाय भागिले 2, किंवा मी इथे लिहितो पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या भागिले 2 बरोबर त्रिकोणी संख्या. मग त्रिकोणी संख्या तुला ऑलरेडी दिली आहे इथे, म्हणजे किती, 300. मग पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या भागिले 2 आहे, या 2चा आणि याचा काय होईल, गुणाकार होईल, म्हणजेच पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर किती, 300 दोने 600. ठीक आहे, म्हणजे तुला जर पहिले त्रिकोणी संख्या दिली असेल तर त्या त्रिकोणी संख्येची पहिले दुप्पट करून टाकायची, म्हणजे 300च्या दुप्पट किती, 600. आता ही 600 आहे मित्रा, तर या 600च्या आधी असा नंबर बघ का ज्याचं वर्गमूळ निघते, किंवा 600च्या आधी अशी संख्या बघ की ती काय आहे, पूर्ण वर्ग आहे. ठीक आहे, मग 600च्या आधी पूर्ण वर्ग असणारी संख्या कोणती, 576. ठीक आहे, 600च्या आधी मी काय म्हटलं तुला की 600, हा जो 600 आला आहे आपला, या 600च्या आधी अशी संख्या बघ की त्या संख्येचं वर्गमूळ निघालं पाहिजे. मग 576 आहे, 576चं वर्गमूळ निघते किती, 24. 576चं वर्गमूळ किती, 24. मग यालाच तुला काय म्हणायचं आहे, पाया. हाच झाला तुझा पाया. म्हणजे तुला येथे पाया काढायचा होता. पाया किती रे मित्रा, पाया येतो 24. पाया किती, 24. म्हणजे 300 ही जर त्रिकोणी संख्या असेल तर त्याचा पाया किती राहील, 24 राहील. अतिशय सिंपल आहे. बघ आता हा जो तुझा पाया आहे हा पाया चूक आहे की बरोबर आहे ते बघायच्यासाठी 24 गुणिला नंतरची संख्या कोण रे, 25 भागिले 2, याचं उत्तर 300 येते की नाही ते तुला बघायचं आहे. मग बघ काय करायचं, बे एक बे, बार दोने 24 आणि 12 गुणिले 25 म्हणजे 25 दोने 50 0 हातच्याले 5, 25 एक 25 आणि 3, 25 आणि 5 म्हणजे 30, म्हणजे 300. बघ 24 पाया असलेल्या संख्येची त्रिकोणी संख्या किती आहे, 300 येत आहे. 24 पाया असलेल्या संख्येची त्रिकोणी संख्या 300 येत आहे. म्हणजे हे जे आलेलं उत्तर आहे तुझं पाया 24 हे अगदी योग्य आहे, अगदी बरोबर आहे. ठीक आहे, तर हे उदाहरण तुला जर फास्ट सॉल्व करायचं असेल तर तुला काय करायचं आहे मित्रा, तुला त्रिकोणी संख्या कोणती दिली आहे, 300 दिली आहे. त्या 300चे सरळ सरळ दुप्पट करून टाकायचे किती, 600. 600च्या आधी अशी संख्या बघायची का ज्याचं वर्गमूळ निघते. मग कोणाचं निघते वर्गमूळ, 576चं किती, 24. मग हाच झाला तुझा पाया. तुला येथे पाया काढायला सांगितलं, पाया किती येत आहे, 24 येत आहे. ठीक आहे, अशाच प्रकारचा दुसरा प्रश्न बघा. दुसरा प्रश्न तुला दिला आहे की जर 231 ही त्रिकोणी संख्या असेल, 231 ही त्रिकोणी संख्या असेल तर तिचा पाया किती? ठीक आहे, 231 ही जर त्रिकोणी संख्या असेल तर तिचा पाया किती? मग सरळ सरळ 231च्या दुप्पट करायची, किती येतात? 461. किती येतात? 461. ठीक आहे, या 461च्या आधी तुला बघायचं आहे की कोणाचा वर्गमूळ निघते. कोणाचा वर्गमूळ निघते? 441चं. 441चं किती वर्गमूळ रे मित्रा? 21. म्हणजे हाच झाला तुझा पाया. ठीक आहे, तर अशा प्रकारचे अगदी सोपी सोपी हे उदाहरणे आहे. तर हा होता प्रकार नंबर 2. आता प्रकार तिसरा बघा. तर प्रकार तिसऱ्यामध्ये बघा, 105 ही त्रिकोणी संख्या असून तिच्या पुढील आठवी त्रिकोणी संख्या काढा. ठीक आहे, म्हणजे 105 ही त्रिकोणी संख्या आहे, याच्या पुढील आठवी त्रिकोणी संख्या तुम्हाला काढायची आहे. मग आठवी त्रिकोणी संख्या काढण्याआधी हे जे 105 आहे या 105चा तुम्हाला पाया माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्हाला सुरुवातीला हा जो 105 त्रिकोणी संख्या आहे याची पाया तुम्हाला माहीत असणं गरजेचंच आहे, तेव्हा तुम्ही 105ची आठवी त्रिकोणी संख्या काढू शकाल. मग पाया काढण्यासाठी काय करा रे मित्रा, 105 आहे, या 105चा पाया काढण्यासाठी 105ची दुप्पट करा म्हणजे 210. मग या 210च्या आधी अशी संख्या बघा की ती पूर्ण वर्ग आहे. मग कोण आहे? 196 आहे. 196चा वर्गमूळ किती? 14. म्हणजे 14 हा काय झाला तुमचा पाया झाला. हा काय झाला? पाया झाला. या पायामध्ये ही जी तुम्हाला आता पायाची आठवी त्रिकोणी संख्या काढायची आहे म्हणजे 14मध्ये 8 मिळवा. 14मध्ये 8 मिळवल्यावर किती येतात? 22 येतात. मग हा झाला आता तुझा नवीन पाया. हा काय झाला? नवीन पाया. मग नवीन पाया गुणेला समोरची संख्या भागेले 2 म्हणजे रे मित्रा बेन 22ला भाग दिल्यास 11 आणि 11 गुणेला 23, 11 गुणिले 23 म्हणजे 23 1 23 3 हातचे 2, 23 1 23, 23 आणि 2 किती होतात? 25, म्हणजेच 253. ही झाली तुझी आठवी त्रिकोणी संख्या. किती झाली? 253. अतिशय सोपं आहे. 253 ही झाली आठवी. म्हणजे तुझी जर 105 ही त्रिकोणी संख्या असेल तर तिथून पुढील, आता पुढील म्हटल्यानंतर तुला बेरीज करावं लागेल आणि मागील म्हटल्यानंतर तुला वजाबाकी करावं लागेल, हे नेहमी लक्षात ठेव. पुढील म्हटल्यानंतर जो पाया आला आहे आपला त्या पायामध्ये पुढील आठवी म्हणजे 105च्या नंतरची आठवी संख्या म्हणजे पायामध्ये 8 मिळव, म्हणजे नवीन पाया तुला मिळाला 22. 22चा पाया जर असेल तर 22ची त्रिकोणी संख्या कशी काढायची? 22 गुणिला 23 भागिले 2 म्हणजे किती? 253. ठीक आहे, परत आपण आणखी एक असंच एक उदाहरण बघूया. तर बघा नंतरचा प्रश्न, 55 ही त्रिकोणी संख्या असून तिच्या नंतरची 18वी त्रिकोणी संख्या काढा. ठीक आहे, मग तुला काय करायचं आहे, पहिले 55 ही त्रिकोणी संख्या आहे याचा पाया काढून घे. मग 55 ही त्रिकोणी संख्या असेल त्याचा पाया किती रे मित्रा, 55 दोने 110, 110च्या आधीची कोणती संख्या आहे का ज्याचं वर्गमूळ निघते 100 आहे, मग 100चं वर्गमूळ 10. ठीक आहे, म्हणजे आता तुझ्याकडे पाया आहे 10, या 10मध्ये 18वी त्रिकोणी संख्या म्हणजे तुला यामध्ये 18 म्हणजेच किती होतात, 10 आणि 18 28. आता तुझ्याकडे नवीन पाया आहे 28, या 28 पायाचा तुला त्रिकोणी संख्या काढायची आहे. मग 28 गुणिले 29 भागिले 2, 2 न 28ला भाग दिल्यास 14 आणि 14 गुणिला 29 केल्यास, 14 गुणिला 29 केल्यास किती येतात, 406. किती येतात मित्रा, 406. म्हणजे 55 ही जर त्रिकोणी संख्या असेल तर त्या 55 नंतरची 18वी त्रिकोणी संख्या किती राहील, 406 राहील. ठीक आहे, आता आपण नंतरची त्रिकोणी संख्या बघितली, आता आपण आधीची त्रिकोणी संख्या बघूया. तर बघा प्रश्न असा आहे, 171 ही जर त्रिकोणी संख्या असेल तर त्याच्या अगोदरची पाचवी त्रिकोणी संख्या काढा. ठीक आहे, मग 171 आहे तर या 171 त्रिकोण संख्येचा तुला पाया असणे माहीत पाहिजे. ठीक आहे, मग बे एक बे, बे साती 14 4, हातचाला 1 बे एक बे आणि 1 3 म्हणजे 342. या 342च्या आधी कोणाचा वर्गमूळ निघते रे, तर निघते 324चं. किती, 18. आता तुझ्याकडे पाया आला आहे 18, तुला अगोदरची 5 म्हणजे 18मधून 5 वजा करावं लागेल, म्हणजे किती येतात, 13. आता हा आहे तुझा नवीन पाया. ठीक आहे, 13 हा तुझा नवीन पाया आहे. मग या 13ची त्रिकोणी संख्या काढ, 13 गुणिले 14 भागिले 2. ठीक आहे, बे एक बे, बे साती 14 आणि 13 साती 91, 13 साती 91. ठीक आहे, म्हणजे अगोदरची पाचवी त्रिकोणी संख्या किती येईल रे मित्रा, 91 येईल. जर 171 ही त्रिकोणी संख्या असेल तर त्याच्या अगोदरची पाचवी त्रिकोणी संख्या किती राहील, 91 राहील. तर हा होता प्रकार क्रमांक तिसरा. आता चौथा प्रकार बघूया. तर प्रकार चौथा आहे असा मित्रा, प्रकार 4 मध्ये एखादी संख्या त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही हे पाहण्याची पद्धत आपण इथे बघणार आहोत. समजा जर मी म्हटलं की 78 ही त्रिकोणी संख्या आहे का? ठीक आहे, 78 ही त्रिकोणी संख्या आहे का असा जर मी प्रश्न केला तर तुला काय करावं लागेल, पहिले 78 गुणिले 2 करावं लागेल. 78 गुणिले 2 म्हणजे 78, 8 2 16, 6, हातचा 1, 7 2 14 1 15, म्हणजे 156. ठीक आहे, आता हे जे 156 आहे या 156चे अशा संख्या दोन बघायच्या, दोन संख्या क्रमवार अशा बघायचा की त्यांचा गुणाकार 156 आला पाहिजे. मग अशा संख्या आहे का रे? 12 गुणिला जर 13 केला आपण तर किती येतात? 13 2 26, 6, हातचे आले 2, 13 1 13 2 15, म्हणजे 156. म्हणजे ह्या दोन क्रमवार संख्या आहेत, या दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार 156 येत आहे. म्हणजे 156 किंवा ही जी संख्या आहे कोणती, 78, ही 78 संख्या त्रिकोणी संख्या आहे. ठीक आहे, परत बघा, समजा जर मी म्हटलं की 85 ही संख्या त्रिकोणी संख्या आहे का, तर हे बघण्यासाठी तुला काय करावं लागेल, 85 गुणिले 2 करावं लागेल, 170. आता या 170चे असे दोन संख्या बघा की त्या संख्यांचा गुणाकार किती आला पाहिजे, दोन क्रमवार संख्या आला पाहिजे. मग येते का अशा दोन संख्यांचा गुणाकार, की दोन क्रमवार संख्याचा गुणाकार 170 येतो का? नाही येत. म्हणजेच ही जी संख्या आहे कोणती, 85, ही संख्या त्रिकोणी संख्या नाही. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये एकूण त्रिकोणी संख्येचे 4 प्रकार बघितले. हे 4 प्रकारपैकी कुठलाही एक प्रकार तुला परीक्षेमध्ये हमखास विचारतो म्हणजे विचारतो. ठीक आहे, हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नको. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.